नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करीत आहे. आज बघा जरा आपण वेगळ्या पद्धतीमध्ये वरण केलेलं आहे आणि तुम्ही या पद्धतीमध्ये वरण नक्की करून खा, बघा तुम्हाला आवडेल. एकदम चव अशी भन्नाट आणि भारी लागते. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. पाहू शकता इथे मी बघा काय काय घेतलेलं आहे. आपण करणार आहोत आज असं भन्नाट असं चवीला रुचकर लागणारं वरण. हे पाहू शकता इथे जिरं मोहरी मी एकत्र घेतलेली आहे, कढीपत्ता, चेचलेला लसूण, हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे, काही मिरची सुकलेली आहे एक दोन ती पण घेतलेली आहे, हळद इथे घेतलेलं आहे, आलं जरा खिसून घेतलं आहे आणि ही बघा ही जिरे पावडर आहे आणि धणे पावडर. जिरे पावडर आणि धणा पावडर टाकल्यावर ना अप्रतिम चव लागते बरं का वरणाला, नक्की टाकत जा. आणि इथे घेतलेलं आहे कोथिंबीर. इथे एक टॅमॅटो घेतलेला आहे, मीडियम आकाराचा टॅमॅटो आहे हा, तो बारीक कट करून घेतलेला आहे. आणि इथे मी तुरीची अर्धी वाटी डाळ आणि छोटीशी 2 चमचे मी मसूर डाळ टाकलेली आहे आणि 2 चमचे मूग डाळ घातलेली आहे. हे बघा. चला तर मग आता आपण किचनमध्ये जाऊया. हे बघा इथे आहे ना मी एक मीडियम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, तो बारीक कट करून घेतलेला आहे. इथे तुरीची डाळ, मुगाची डाळ आणि मसूर डाळ अशी मिक्स घेतलेली आहे. आपल्याला या 3 डाळी मिक्स करून आपल्याला वरण करायचं आहे. चला तर मग आता आपण ना सुरुवात करूया रेसिपीला. हे बघा पाहू शकता मी इथे कुकर घेतलेला आहे. कुकर आपला चांगला तापलेला आहे. आता आपण त्यामध्ये घालूया तेल. आता तुम्हाला तेल किती आवडतं त्या प्रमाणामध्ये तुम्ही घेऊ शकता. इथे बघू शकता तुम्ही, मी जवळजवळ 1 चमचा इथे तेल घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये ना जिरं मोहरी घालूया. जिरं मोहरी चांगली अशी होऊन द्यायची. जिरं मोहरी तडतडले का मग त्यामध्ये घालायचं आहे आपण कढीपत्ता. हे पाहू शकता कढीपत्ता अंगावर उडतो म्हणून सावकाश मी गॅस कमी केला आणि घातलेला आहे. कढीपत्ता आणि जिरं राई चांगली झालेली आहे. आपण आता ह्यामध्ये घालतो हिंग. आता तुरीची डाळ म्हटले, वरण म्हटलं म्हणजे हिंग आलाच नाही का. त्याचबरोबर इथे आपण हिरव्या मिरच्या घालतोय. तुम्हाला हिरवी मिरची आवडत असेल तर तुम्ही घाला, नसेल आवडत तर नका घालू. कसं आपल्याला वरण जरा तिखट पण करायचं आहे नाही का. तर त्याचबरोबर ती आपण इथे घालूया चेचलेला लसूण. चेचलेला लसूण घातला ना म्हणजे त्याची चव आहे ना एकदम छान येते. मस्त असा एकदम ना आता सुवास असा सुगंध पसरलेला आहे त्या फोडणीचा. खमंग असं ही फोडणी बसलेली आहे बघा. आणि ना असं तेल चांगलं तापल्यानंतर जिरं, राई वगैरे, लसूण, हिंग वगैरे सगळं घालायचं. त्याचा ना असं ना सुगंध दरवळतो त्या फोडणीचा मस्तपैकी. आता आपल्याला यामध्ये काय घालायचं, इथे मी थोडंसं ना चेचलेलं, चेचून नाही, असं ते खिसून घेतलेलं आहे थोडंसं आलं. आलं असं खिसून घेतलेलं होतं नाही का, आणि खिसून घेतलेलं आलं ना चव छान लागते, असं खिसून घालायचं छान. बघा आपले हे कसं ना चुरचुरीत झालेलं आहे सर्व. आता आपल्याला घालायचं यामध्ये थोडंसं धणे पावडर आणि जिरे पावडर, त्याचबरोबर इथे हळद. हळद कसं तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. आता आपण यामध्ये घालूया टोमॅटो. आता टोमॅटो तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, पण टोमॅटो घातलं ना की आणखीन वरणाची चव छान येते. बघा कसं आहे ना, कुकरमध्ये झटपट होऊन जातं नाही का, म्हणून मी तुम्हाला कुकरमध्ये दाखवलेलं आहे. वरण तर आपण रोजच करतो नाही का, हे पण वरणच आहे, जरा हटके, जरा वेगळ्या पद्धतीमध्ये. म्हणजे कसं आपण धणे पावडर, जिरे पावडर कधी सहसा घालत नाही, पण घालून बघा, त्याची चव एकदम भन्नाट आणि चांगली, म्हणजे लय भारी लागतं ते वरण. तुम्ही नक्की करून बघा. माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण सबस्क्राईब करतो ना त्यावेळेला तिथे बेल येतं, तर बेलवर पण ना क्लिक करा आणि रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. आता आपण काय करूयात, इथे सर्व आपण डाळ मिक्स करून घेतलेली, गरम पाणी केलेलं आहे ना, ते गरम पाणी आपण ओतूया. कधी पण शक्यतो डाळीमध्ये गरम पाणीच घाला, म्हणजे लवकर डाळ शिजते. हे बघा इथे किती सुंदर अशी ना आपण डाळीला फोडणी दिलेली आहे. आता आपण त्यामध्ये घालूया मीठ. आता मीठ तुम्ही आपली डाळ कितपत आहे त्या अंदाजानुसार आपण मीठ घालूया. आणि त्याचबरोबर आपल्याला इथे घालायचं आहे कोथिंबीर. भरपूर असा कोथिंबीर घातला की छान चव येते. हे बघा पाहू शकता इथे भरपूर असा कोथिंबीर घातलेला आहे बघा. आता ना आपण गॅस मोठा करूया, उकळी काढून घेऊया आणि मगच कुकरचं झाकण लावूया. हे बघा छान अशी ना उकळी आलेली आहे बघा आपल्या वरणाला, एकदम अशी उकळी आली ना. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया. हे बघा इथे पाहू शकता, इथे मी कुकरचं झाकण घेतलेलं आहे. तर आता बघा ना आपण काय करूया, आपण शिटी लावतो ना त्याच्यामध्ये ना थोडंसं तेल घालायचं, म्हणून कधी पण ना इथे तेल घालायचं, म्हणजे कसं बाहेर येत नाही, फोडणी बाहेर येत नाही आपली, आणि कुकर पण घाण होत नाही आणि त्याचा स्वाद पण आतमध्ये चांगला राहतो. हे बघा इथे पाहू शकता मी झाकण लावलेलं आहे कुकरला. आपल्याला चांगल्या 4-5 जास्त 5-6 शिट्ट्या आपण घेऊया, म्हणजे डाळ आपली चांगली शिजते.
हे बघा, इथे पाहू शकता तुम्ही आपलं ना कुकर थंड झालेलं आहे. हे बघा किती छान असं वरणाला कलर आलेला आहे नाही का. हे बघा झालेलं आहे पूर्ण. हे बघा मस्त असं एकदम खमंग असं ना सुवास दरवळतो. बघा तुम्ही पण नक्की असं करून खा. धने जिरे पावडर टाकून एकदा ट्राय करा तुम्ही, बघा तुम्हाला नक्कीच आवडेल. हे बघा किती सुंदर असं वाफाळलेलं आपलं वरण तयार झालं इथे. हे बघा पाहू शकता इथे आपलं वरण तयार आहे. हे बघा तुम्ही पण नक्कीच असं करून खा. आवडली असेल रेसिपी तर लाईक करायला विसरू नका.